नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता ही वाट दिसतीये, इथून आलेली आहे. हे असे झेंडे लावलेत. सेमरलाला पोचणार आहे. असा सबंध कच्चा आणि जंगल टाईप रस्ता आहे. मजा येते चालायला अशा रस्त्यावर. ट्रॅफिक नाही, साधे टू व्हीलरसुद्धा इथनं येत नाही. बरं वाटतं चालायला. आता 1-1.5 किलोमीटरवरच आश्रम आहे, फार काही लांब नाही आहे, पण हे सबंध असं जंगल आहे. असे झेंडे लावले त्याच्यामुळे सहसा वाट चुकत नाही. कुठेतरी गुरं जवळपास चरत असावीत, आवाज येतोय गुराख्याचा. गुरांच्या गळ्यातल्या घंटांचा पण आवाज येतोय. आज जवळजवळ जो काही रस्ता होता, साधारण माझ्या अंदाजाने 30 किलोमीटरच्या तरी आसपास चालली आहे मी, 28 ते 30. 99% कच्चा रस्ता, 99% मध्ये उगीच कुठेतरी 200-300 मीटर पक्का रस्ता लागायचा गावापुरता. त्याच्यानंतर परत पाटी असायची परिक्रमा मार्ग. इथे सगळे असे खड्डे खड्डे दिसतात. सबंध जंगल आहे. वा छान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही आता इथून समोरनं वाट दिसते खाली आलेली, तिकडून आले आणि ह्या दगडांवरनं हे पार केलं आहे. मोठाले मोठाले दगड आहेत, फक्त त्याच्या आतमध्ये पाय फसू नये, त्रास होऊ नये म्हणून लोखंडी जाळी टाकलेली आहे, ते एक बरं आहे. टफ टास्क, 5 मिनटं लागली एवढंसं पार करायला. आता इथून पुढे किती अजून माहिती नाही. सगळा असा जंगल रस्ता आहे, झेंडे आहेतच, त्यामुळे काही वाट चुकायचा संभव नाही आहे. संपत आला असावं पण आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इथे याच पूर्ण जंगलाचाच भाग आहे. ही अशी सगळी आज वाट असणार आहे. आज जास्ती चालायचं नाही आहे, 12 किलोमीटर चालून फक्त खेडीघाटला जायचं आहे, त्यामुळे आज निवांत आहे तशी, जरा सकाळीच पोचून जाईन. आधी विमलेश्वर 6 किलोमीटरवर आणि तिथून मग 6 किलोमीटर खेडीघाट असा प्रवास असणार आहे. आहे तसं जंगलच आहे सगळं. हे ओंकारेश्वरचं जंगल म्हणू शकतो आपण याला, कारण समोर ओंकारेश्वर पडतं आहे. मस्त हवा छान आहे, थंडी आहे थोडीशी, नंतर उकडतं, पण सकाळी छान थंडी असते, त्यामुळे सकाळी जरा जास्ती चालणं होतं आणि दमायला पण होत नाही. सूर्य पण छान उगवतोय समोरनं, ढग आहेत थोडेसे. मस्त, वा प्रसन्न वाटते सकाळी सकाळी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता चंद्रेश्वर महादेव मंदिरात आलेली आहे शिवलिंग, आणि ही 320 किलो वजनाची घंटा आहे, अष्टधातूची. आवाज पण इतका मोठा आहे, बघूया आपण. मारुतीराय आहेत, नर्मदा माई. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नर्मदे हर. सुप्रभात. आज च्यवन ऋषी आश्रमात चाललो आहे. संपूर्ण असं जंगल आहे, बाजूने काही काही परिक्रमावासी जाताना दिसत आहेत. हा माझा साथी आहे आता पुढचा कमीत कमी आठवडाभर तरी. आणि मस्त जंगल आहे, मिलिटरी एरिया आहे, फारसे लोक येत जात नाहीत आणि घाट रस्ता आहे सबंध, त्यामुळे चढ उतार तर असणारच आहेत. पण छान वाटते चालायला, शुद्ध हवा, पक्ष्यांचे आवाज, दिव्य दैवी शांतता, खूप छान वाटतं चालायला, मस्त मजा येते. चला पुढे गेल्यावर अजून थोडेसे व्हिडिओ करू, आत्तापुरतं एवढंच. नर्मदे हर.